नगर जिल्हा परिषदेच्या कृषी पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रगतशील शेतकरी आणि आदर्श गोपालक पुरस्कारांचं वितरण सोमवारी झालं. यावेळी मान्यवरांनी प्रतिकूल परिस्थितीत कृषी क्षेत्रात निरनिराळे प्रयोग करून उत्कृष्ट शेती करणाऱ्यांचं कौतुक केलं. नगर जिल्हा परिषदेच्या कृषी पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या प्रगतशील शेतकरी आणि आदर्श गोपालक पुरस्कारांचं वितरण सोमवारी नगरमध्ये झालं. या कार्यक्रमास पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे, मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वजित माने, उपाध्यक्ष राजश्री घुले, सभापती कैलास वाकचौरे, अजय फटांगरे, उमेश परहर, अनुराधा नागवडे आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सुमारे दोनशे पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. प्रारंभी कृषी समिती सभापती फटांगरे यांनी या पुरस्कारांची माहिती दिली.
मध्ये नवीन प्रयोग राबवणारे प्रगतशील शेतकरी व तो धंद्यात उल्लेखनीय काम करणाऱ्या यांचा आदर्श गोपालक पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. आज समस्या बदललेल्या आहेत, अन्नधान्य पुरेसे आहे, तथापि आज खते व कीटकनाशकाचे अविचारी व अतिरेकी वापराने मनुष्याच्या आरोग्याच्या समस्या उपस्थित होत आहेत. तसेच जमिनीचा पोत बिघडत असून जमीन कडक तसेच क्षारयुक्त झाली असून जमिनीची उपसा क्षमताही कमी झालेली आहे. आपणास माहितीच आहे की भारतामध्ये पंजाब राज्य कृषी क्षेत्र अत्यंत अग्रेसर आहे. तिथे तिथे खते कीटकनाशकांचे बेसुमार वापरामुळे कॅन्सर सारख्या रोगामध्ये प्रचंड वाढ झालेली असून अमृतसरला उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांसाठी विशेष रेल्वे कॅन्सर एक्सप्रेस आहे. परिणामाचे एवढे भीषण स्वरूप आहे, त्यामुळे हल्ली विषमुक्त अन्न म्हणून सेंद्रिय मालाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी शेतकरी सेंद्रिय होण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना आवश्यक शेतकऱ्यांना आवश्यक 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 शेती अवजारे आपण जिल्हा परिषदेच्या सेस फंड निधीतून अनुदानावर देत असतो. मागील वर्षापासून या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये बदल होऊन डीबीटी म्हणजे थेट लाभ हस्तांतरण या योजनेअंतर्गत दिला जातो. यामध्ये आपण कडवा कुट्टी असेल, ताडपत्री असेल, मोटार असेल, पीव्हीसी पाईप यासारख्या गरजेच्या अवजारांचा लाभ देतो. यामध्ये सदर वस्तूंचे खरेदीचे स्वातंत्र्य आपण शेतकऱ्यांना देण्यात असून त्यांच्या पसंतीचे अवजार स्थानिक बाजारपेठेतून खरेदी केल्यानंतर त्यांना अनुदान देण्यात येते. आत्महत्या शेतकरी कुटुंबाला शासनाकडून रुपये एक लाखाची मदत दिली जाते. जिल्हा परिषदेच्या अशा अशा कुटुंबांना आपुलकीच्या भावनेतून शासनाच्या अनुदानाच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद कृषी विभागाकडून कृषी अवजारासाठी रुपये पन्नास हजारापर्यंत अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच ग्रामीण महिलांच्या आरोग्य व सेंद्रिय खताच्या उपयोगासाठी बायोगॅसचे विशेष महत्व असून मागील वर्षामध्ये बाराशे पन्नास बायोगॅसची आपण जिल्ह्यावर निर्मिती केली असून.
उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात सध्याच्या आव्हानात्मक परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
खरं म्हणजे पंचायत राज्य व्यवस्था सक्षम करण्याच्या संबंधीचाच आता खऱ्या खऱ्या अर्थाने विचार होण्याची आवश्यकता होती. कैलासवासी राजीव गांधी प्रधानमंत्री असताना त्यांनी जी घटना दुरुस्ती त्यावेळी केली आणि त्यातून या पंचायत राज्य व्यवस्था सक्षम करण्यासंबंधीची जी पावलं उचलली गेली, आज पुन्हा एक आव्हानात्मक स्थिती आहे त्यांच्या समोर उभी आहे. आज पंचायत समिती सदस्य मला भेटतात राज्यभर फिरत असताना की आज पंचायत समिती सदस्यांना कुठल्या प्रकारचे अधिकारच नाही, पंचायत समिती सदस्यांना कुठल्या आर्थिक निधी मिळत नाही. हे चित्र बदललंच पाहिजे.
शेवटी हे विकासाचं विकेंद्रीकरण आपण ज्यावेळी करतो त्या विकेंद्रीकरणामध्ये ज्या व्यवस्था निर्माण करण्यात आलेल्या आहेत त्या सक्षम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे खरं उद्याच्या काळामध्ये या संबंधीचा निश्चितपणे विचार आपल्या सगळ्यांना बसून करावा लागणार आहे. पण आज हा पुरस्कार सोहळा होत असताना आज आमच्या शेतकरी बांधवांना मला खऱ्या अर्थानं आवाहन करायचं आहे की आजच्या स्थितीमध्ये तर आपण फार अडचणीतून चाललेलो आहोत. दुष्काळाची दाहकता एवढी प्रचंड आहे, पाणी सब पाणी नाही, शेतीमालाला भाव नाही, घेतलेलं कर्ज परत जाईल का नाही अशा प्रकारच्या विवंचनेमध्ये चिंतेत आपला शेतकरी आहे. दिलेल्या कर्जमाफीमध्ये एवढ्या अटी घातल्या की त्या शेतकऱ्याला ती माफी मिळू शकत नाही. अशा सगळ्या अडचणीतून आज आपल्याला मार्ग काढायचा आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर विचार करताना दुष्काळामध्ये या सगळ्या अवर्षण परिस्थितीमध्ये आम्ही कशा प्रकारे शेती शेती करू शकतो याचे काही प्रयोग आमच्या शेतकरी बांधवांनी जर केले असतील तर मला वाटतं ते सुद्धा या निमित्तानं त्याचा निश्चितपणे ते अवगत करताना अन्य दुष्काळी भागाला सुद्धा ते कसं आपल्याला देता येईल, ते तंत्रज्ञान देता येईल या संबंधीचा विचार केला पाहिजे.
या देशाचे पंतप्रधान यांनी योग सुरू केला, त्यामुळे योगायोगाने योग सुरू झालेला आहे. आपण बी योगाचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा की आपली शरीरयष्टी चांगली राहील. योग केला तर काय, त्यामुळं जनतेला अच्छे दिन येतील. योग केल्याच्या नंतर स्वतःला तर येतील. आणि म्हणून साठी निश्चित स्वरूपामध्ये अतिशय एक चांगला प्रस्ताव अध्यक्ष मॅडमनी देखील दिला, विखे पाटलांनी दिले की दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना टूरवर पाठवावा असा संदर्भामध्ये प्रस्ताव जो आलेला आहे. काय की आता मागणी करणं हे एकदम चांगलं आहे. मला सुद्धा वाटतं की तात्काळ मंजूर केली पाहिजे, पण काय बोलावं आणि काय नाही बोलावं, खाजगीत बोललेलं सुद्धा एवढं शेलार साहेब आता टीव्हीवर येते आमचं, आणि थोरात साहेबांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. त्यामुळं आता टूरवर पाठवल्याबरोबर लोक म्हणते आता पालकमंत्र्यांचं भान ठिकाणावर नाही, दुष्काळात चालले टूरवर शेतकरी, असं होऊ नये. त्यामुळे त्यांनी अनुमोदन दिलंय. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्यांनी अनुमोदन दिल्यामुळे मी काही घाबरत नाही. आता नक्की तुम्हाला टूरवर पाठवण्यासाठी आवश्यक ती कारवाई करतो, त्यासाठी आवश्यक तेवढा फंड देखील मी उपलब्ध करून देतो, कारण त्यांचं कन्सेंट महत्वाचं आहे. आणि त्यांनी जाहीररित्या कन्सेंट दिल्यानंतर आता कोण आता ह्याच्यावरती प्रश्न उपस्थित करू शकतो. कदाचित विखेताईंनी जर म्हटलं असतं तर मी घोषणा केली असती की नाही, जरा शंकाच आहे.
पण आता प्रश्न विचारणारे ज्या ज्यांना अधिकृतरित्या प्रश्न विचारायचा मान आहे त्यांनी जर एखाद्या प्रश्नाला अनुमोदन दिलं तर आता प्रश्न उपस्थित राहत नाही ना. त्यामुळं हा प्रश्न चांगलाच आहे, शेतकरी गेलेच पाहिजे. शेवटी आपल्याला किती एक्सपोजर मिळतो, आपल्याला विजनरी ॲक्शन कधी निर्माण होते, आपण ज्यावेळेस नवनवीन काहीतरी पाहतो, जेव्हा आपल्या शेजाऱ्याच्यानी एखादा नवीन प्रयोग करून शेतीमध्ये आपल्या काही केलं तरच शेजारचा शेतकरी म्हणतो त्याचं बरं झालं, त्याला भाव चांगला मिळाला म्हणून आपण करायला हरकत नाही.
आदर्श शेतकरी आणि आदर्श गोपाल पुरस्कार संपन्न होत आहे. आजच्या पुरस्कार सोहळ्यासाठी खऱ्या अर्थानं बळीराजाचा सन्मानाचा दिवस आहे. त्यामुळे सर्वप्रथम आदर्श शेतकरी व आदर्श गोप गोप गोपालक पुरस्कार मिळालेल्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करते. सध्या दुष्काळाला आपल्याला शेतकऱ्याला अडचणीला सामोरं जावं लागत आहे. शेतामध्ये घाम गाळून उत्पादित होणाऱ्या मालाला बाजारपेठेत योग्य हमीभाव मिळत नाही. शेतीला जोडधंदा म्हणून दूधधंदा देखील अडचणीत आलेला आहे. नेहमीच पडणारा दुष्काळ, नापीक पिकावर पडणारे रोग, गारपीट अशा निसर्ग नैसर्गिक संकटावर मात करीत शेतकरी मार्गक्रमण करत असताना खऱ्या अर्थानं बळीराजाला वाचवायचं असेल तर सरकारने कृषी व्यवसायाच्या बाबत ठोस निर्णय व कृती करण्याची आवश्यकता आहे. कृषी व्यवसायासाठी घेतलेले वेळोवेळीचे कर्जासाठी शेतकरी नेहमीच अडचणीत येत आहे. बदलत्या परिस्थितीमध्ये आज अनेक शेतकरी शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करून मालाचे उत्पन्न वाढवत आहेत. मात्र.
अकोला तालुक्यामधल्या दुर्गम भागामधल्या सौ राहीबाई सोमा पापेरे या महिला भगिनींना आपल्या ग्रामीण भागामध्ये बियाणं बँक स्थापन करून आपलं देशी वाण जे आहे या देशी वाणाचं जाणीवपूर्वक जतन आणि संवर्धन केलेलं आहे. त्यांचं हे काम निश्चितच कौतुकास्पद आहे, जिल्ह्याला गौरवास्पद आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांना देखील विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. अशा पद्धतीने हा जो आपला जीनपूल आहे, देशी वाण जे आहे त्यांचं जतन करण्यासाठी शासनाकडून सुद्धा जाणीवपूर्वक प्रयत्न केले गेलेले आहेत आणि यामध्ये आता आपण जिल्हा स्तरावरती, प्रत्येक तालुका स्तरावरती आणि प्रत्येक ग्रामस्तरावरती जैवविविधता समिती, बायोडायव्हर्सिटी कमिटीज आपण स्थापन केलेले आहेत.
मला पालकमंत्री महोदय खूप आनंद वाटला की तुम्ही हे सांगितलं चंद्रकांत दादांनी घर बांधण्याचं त्या राईबाईंनी सांगितल्यानंतर ते ते तर आठवण परत करून द्या, नाही तर पंधरा डिसेंबर नंतर खड्डा दिसणार नाही, तशी अवस्था व्हायला नको. आता तुम्हाला सगळं ऐकावंच लागेल, सरकार म्हणून बसले तुम्ही आणि आम्ही विरोधी पक्षात आहे तरी आम्ही जपून बोलतोय आज. तसं विसरायला नको एवढं काय काय झालंय, एका एका मंत्र्याकडे एवढे खाते, आता तुम्हाला दिलं ज्याला संदर्भ, बाकी इतके खाते एका मंत्र्याकडे काय काय काम लक्षात ठेवतील ते त्या गरीबाईचं विसरणार नाही, एवढी काळजी घ्या तुम्ही, ती जबाबदारी तुमच्यावर. आता पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतलेली आहे, पहा बरं का ते रेकॉर्ड करून घ्या.
आज पशुसंवर्धनच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर गायांचे बरेचसे आजार वाढलेले आहेत. लाळ्या खुरकत्या असतील, वेगवेगळ्या आजारांना आपण सामोरं जात आहे. बऱ्याच ठिकाणी गाया सुद्धा दगावलेल्या आहेत आणि नेमके आमच्या ह्या कृषीच्या संदर्भात निधी आम्हाला फार कमी आहे. गायांच्या संदर्भात सुद्धा शासनाकडे ज्या काही लाळ्या खुरकत्याचे लस कारखाने सुरू व्हायच्या अगोदर जर आल्या असत्या तर निश्चितच आमचे हे जनावर वाचले असते. परंतु आम्ही सेसमधून याच्यासाठी जेवढे जेवढ्या तालुक्यामध्ये आपल्याला हे पुरवता येईल त्या दृष्टीने आम्ही पुरवण्याचं काम केलेलं आहे. पालकमंत्री साहेबांनी एवढीच आम्हाला विनंती करायची आहे की मागचेही पाच वर्ष आपल्याला सर्वांना माहिती आहे दुष्काळाची झळ बसलेली आहे आणि आता सुद्धा आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या अडचणी झालेल्या आहे, परंतु या जनावरांच्या संदर्भात सुद्धा आणि चाऱ्यांच्या संदर्भात सुद्धा फार मोठी अडचण आपल्याला निर्माण झालेली आहे. आम्ही तसं कलेक्टर साहेबांना पत्रही दिलेलं आहे. पाण्याचे टँकर बऱ्याच ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि अजून बऱ्याच ठिकाणी आम्हाला पाण्याच्या टँकरची गरज आहे.
या कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्य, अधिकारी, कर्मचारी, पुरस्कार प्राप्तांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.